हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. काय भावा बहिणीनो, काय हो का चाललं होतं झंपर शिवायचं, त्याच्यामुळं काय व्हिडिओ काय मला टाकायला जमला नाही. बघा. जम्पर शिवला ना आताच मी टीव्ही बघत बघत. जम्पर शिवायचं चाललंय काम भावा बहिणीनो. आता साडीला अजून हो का ही करायचंय, पिको करायचंय, साड्या फॉल करायच्या साड्यांना. लय काम आहे तुमच्या पूनम ताईला, त्याच्यामुळं काय व्हिडिओ टाकाय जमला नाही. पुरीला लावलाय स्वयंपाक कराय, दाजी बघत्यात आहे टीव्ही. आता दाजी आल्यात आहे तालुक्यावरनं, दळण आपलं सॉरी तालुक्यावरनच म्हणते, गावातून दळण दळायला गेलं होतं दाजी. हे का माझा तर लय राडा पडलाय, पिशवी इथं भरून. अजून ह्या साड्यांना पिको करायचं, फॉल करायचं, झंपरचं पिस कापायची. ठीक आहे. आता ही लग्न आहेत ना, ज्या ज्या त्याच्या घरची ज्या जी लग्न आहेत त्यांच्या साड्या आहेत त्या. आता जम्पर बरंच लय शिवायचे आहेत, पण माझी मान दुखत होती, त्याच्यामुळं अपूर्वाला लावलं होतं म्या ही करायला. थोडं म्हणलं मान चोळ माझी, मग जम्पर शिवाय जरा थोडस अवसान येईल माझं, ही खांद आणि मान. तर हो का आता शिवलाय मी एक हात जम्पर, आता कापायच्या तर अजून जम्पर. आता जेवण झाल्यावर मग बसन शिवत. हो का जेवली ना मग बसन शिवत. पुरीला लावलाय स्वयंपाक, पुरी करते ते स्वयंपाक. हो का साड्या आहेत त्या, ही दाखवन तुम्हाला मी नंतर. आता बघू. हो का लय राडा पडला भाऊ बहिणी.
मम्मी, शेंग सगळी करू का अर्धीच करू?
कर.
बटाट्याचं कालवण पण केलेलं आहे. ती कमी पडते म्हणून.
कर ना. कर ना. लय हिरव्या हिरव्या मिरचीची करायची, लय नाही शिजवायची शेंग. लय शिजवल्यावर गिळगिळीत लागते कशी तरी.
सगळी करू ना?
हा, हे काय दाजी आलं दळणं घेऊन भावा बहिणीनो. पुरीचं चाललाय भाकरी. आज बाजरीच्या भाकरी, लय दिवस झालं बाजरीच्या भाकरीत नव्हतं. ही माई मोठी लेक ओ भाकरी थाप रही है आणि बड़े बड़े भाकरी भी भावा बहिणीनो करती है. ये भी बड़े बड़े भाकरी करती है. वो ये भी लय हुशार हो गए, अच्छा अच्छा कालवण तीन करती है. नादच खोळा आहे लेकी असाव्या त्या भावा बहिणीच्या. होय.
ती शेंग कशी करायची?
हिरव्या मिरचीची करायची, शेंगदाणं, लसूण, हिरवी मिरची टाकून.
अगं पण कशी करायची?
बटाट्याचं कालवण केलंय आता. दाजीनं त्या दिवशी तालुक्याने बाजार आणलेला.
कसं करायचं आता?
हिरवी मिरची लसूण ही केलं का बारीक? तेल टाक त्याच्यात, ती ही लसूण ही तळून घे, मग शेंगा धुवून त्याच्यात टाक. झाली आता ट्रेन ही बी स्वयंपाकाला. तसं काय नाही, बहिणी बहिणी मिळून मिसळून करते ते हो का भाऊ बहिणीने. मग तुमच्या पूनम ताईला दुसरं काम बघता येतं ना. इकडं पुरींनी केलं नाही तर मग हिकडचं तिकडचं लय जरा लोड होतोय तुमच्या पूनम ताईला. आणि दाजी तर तुम्हाला माहितीच आहे. हा, तर चाललंय अपूर्वाचं शेंगाचं कालवण टाकायचं. आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं असतंय की पूनम ताई बेताचं व्हिडिओ टाका, पण काय बेताचं व्हिडिओ काय बा
किती जिंकलं टाकू ग?
2-3 टाक. हा. का लेकी असल्यावर असं आई बापाला आयतं खायला भेटतं भावा बहिणीला. होय,
हम्म.
आई बापाला जेवण असं एकदम भारी टेस्टी, लेकीच्या म्हणजे हाताचं खायचं म्हणल्यावर एकदम वेगळी चव भेटते.
उलटाना दे ना ते.
दुसरं नाही
दुसरं तिकडे.
भातात.
ही दाजी आलं दळण घेऊन, दळून आताच दाजी चाललंय टीव्ही बघायचं काम.
तुमने गलत किया आचल.
आता अपूर्व टाकते शेंगाचं कालवण, बघू कशी टाकते भावा बहिणींना दाखवते तुम्हाला. शेंगा धुतल्या?
नाही ना.
दुसरं काहीतरी घ्यायचं ना.
आज काय नादखोळा आहे, बाजरीच्या भाकरी चुरून खायचं. गॅस कमी कर. हॅलो, मिळून मिसळून आता बऱ्याच भावा बहिणीला आवडतं पुरींनी असं मिळून मिसळून स्वयंपाक ही केलेला.
आता काय करू?
शेंगा टाकते धुवून चांगलं तळून घे चांगलं.
त्यात पाणी वतलं ते.
सांग पिया तिला. ती हिरव्या मिरचीची कालवण अपूर्वाला अजून काही एवढी जमत नाही तर करती कधी मधी, पण असं दुसरं वांग्याचं ह्याच जमतं तिला, शिकली ती. ही मिस्टर,
काय नाही, बसलोय मालिका बघत आणि काय नाही.
हा हे मिस्टर आहेत आणि मिस्टर आहेत ना निवांत टीव्ही बघत बसल्यात.
रोते हुए अल्लाह की.
मिस्टर घरी असतात पण आमच्या दोघांना बोलायला टाइम नसतो या.
अम्मा, अगर मेरी वजह
तसलं नाही का?
हा.
से रो रही होगी तो मैं हाथ जोड़कर माफी मांगता हूँ।
मिस्टर मिस्टरांच्या कामात आणि मी माझ्या कामात असते.
ऐसा कोई इरादा नहीं था उसे रुलाने का।
होय.
मग काय?
और मैं तो सपने में भी नहीं सोच सकता कि मेरी वजह से कोई रोए।
आता संसार हटायचा म्हणल्यावर तसंच असतंय भाऊ बहिणीनं. ही बच्चा,
लेकिन हाँ, मैं आपके किसी सवाल का जवाब नहीं दे सकता।
हे छोटा बच्चा सगळे शेंड फळ व आता टीव्ही बघत होत आहे, पण आता उड्या मारत मारत काय हातरून पांघरून टाकताय काय नाही.
मैं किसी से बात करने की हालत में नहीं हूँ।
अरे बस, लय नको इकडे ओढ, खाली ओढ तिकडे.
मग सकाळी तर लय म्हणत होता माझी सुट्टी आज फेल जाते काय.
गेली ना फेलच मग.
कशाची गेली फेल?
काय काम झालं मग?
काय करायचं होतं तुम्हाला? इवाईन तयार करायचं होतं काय?
इवाईन.
हा, इवाईन
इमान म्हणायचं. इवाईन.
इवाईन तयार करायचं होतं का दाजीला तुमच्या?
इवाईन का म्हणते तू?
गया सोडून काय काम नाही झालं ना पण.
दाजीला हेलिकॉप्टर चल तयार करायचं होतं, हेलिकॉप्टर.
काय आहे भावानं बहिण माहिती का, दाजीचं व्हिडिओ नाही 2 दिवस झालं. बॅलन्स नाही दाजीच्या मोबाईलला. पगार होईन तेव्हा दाजी बॅलन्स टाकणार आणि मग व्हिडिओ काढणार.
मग भावा बहिणीला काय सांगता तुम्ही?
काय करणार तुम्ही? नाही नाही सांगतोय व्हिडिओ नाही.
भावा बहिणींनी नाही, भावा बहिणींनी म्हणावं काय पूनम ताई टाका दाजीच्या फोनला पैसे.
काय मी नाही म्हणलो तिला, बायकोला नाही म्हणजे मी बॅलन्स टाकत म्हणून. आपला पगार होईन तेव्हा बॅलन्स टाकू, मग तिथून पुढे सुरू करू. आपलं काय
हा,
म्हणूनच फोन नव्हता
आलं व्हिडिओ.
नाही तर काय दाजीला लय नेट पडतं रोज हिरीव टाकू टाकू.
ना.
अरे बघा, मला सवड भेटन, मला बी कामातून ज्यावेळेस टाइम भेटन त्यावेळेस मी काढतो.
गेल्या वेळेस पण दाजीला तुमच्या बॅलन्स मॅच टाकला होता.
टाकला होता, आम्ही बी पगार तुमच्या हातात देतो होता.
हा न मग, हा मग पगार हातात देतो, तुमच्या पगारीत नाही तेवढं भागत, तेवढ्या दुप्पट मला घालवावं लागतं या.
काय करणार आम्ही मग? आम्ही काय आता काय पुढं मग मोठ्या याच्यावर जावं का दुसऱ्या कुठं कुठं नोकरी करा.
मग आता आम्ही काय आमच्याच्यानं होता वय एवढं तर आम्ही करतो या. भावा बहिणीनं दाजी देतो ना त्याच्या दुपटी तिपटीनं मला इथं घर परपंचाला चालवावं लागतं या. तरी मी शब्द बोलत नाही, जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या, परपंच आपला परपंच आपला, पण कवर वडवड तरी करावं असं वाटतंय ना जीवाला. आ झोपती उठती काम करती, झोपती उठती काम करती.
आपको जो समझना है वो समझ लीजिए, बस मैं अभी किसी से बात।
हा झोपून बी नाही राहत निसती. जेवढं होता होईल एवढं तर प्रयत्न चालू आहेत. मग आता एवढं सगळं नाही ना हँडल होऊ शकत, मला बी त्रास होतो, लय लय त्रास होतो भाऊ बहिणीनो, काय सांगायचं.
असं लागलं नाही.
आता दाजी तुम्हाला सांगायला लागलं बॅलन्स नाही फोनला.
हा, मी माझा व्हिडिओ नाही 2 दिवस म्हणून त्यांना सांगत होतो का व्हिडिओ नाही अजून. मी माझा बॅलन्स मारणार अजून 2 दिवस येणार नाही. उद्या कामावर जाणार, परवा दिवशी येणार आणि येताना बॅलन्स टाकणार आणि मग तिथून पुढं 2 दिवसाच्या पुढं मग व्हिडिओ येणार.
तरी म्हणते पप्पाच्या व्हिडिओ काय
ऐकून घ्या, ऐकून घ्या माझ्या व्हिडिओ मधनं दाजीचं जेवढं काय असेल तेवढं.
अजून 2 दिवस नाही.
परत म्हणसाल दाजीने व्हिडिओ नाही टाकलं. अजून काय असलं तर सांगा.
काय नाही नाही, बस तेवढं.
नाही समाचार पाठवतो तुमच्यापर्यंत दाजीचा.
अच्छा लगा तुझे, बहुत अच्छा लगा। तुम्हें तुम्हारे बारे में सब सच सच बताकर बहुत अच्छा लगा।
चला भाऊ बहिणीनं, आता जेवण करून परत शिवण झेपर.
आज दिल
बघा मला तर आहे ना
रात को अच्छे से नींद आएगी मुझे।
काय म्हणतात केस केस तर पांढरं झाल्यातच, त्यात तर काय वादच नाही येरवाळीच.
बाबासाहेब आंबेडकरांची मालिका पाहतोय. खरंच संघर्ष आहे जबरदस्त. आणि मालिका बघताना डोळ्यातून पाणी येतं. आणि खरंच याच्यातून काहीतरी शिक मिळते बरं का माणसाला.
संघर्ष जीवन.
बघावा, मी म्हणतो अवश्य आहे ना
मग
वो किसी को कुछ बता पाते हैं, ना कोई उनसे बात करता है, ना कोई उनकी बात समझता है,
बघावा.
दाजीला आजच आहे सुट्टी भाऊ बहिणीनं टीव्ही बघायला, नाही तर दाजी असं कामात जातं तिथं बी बघत जा की मोबाईलला लावून.
ना कोई उन्हें न्याय दिलाता है। उनके दिल पर
काय तिथं रेंज नाही पकडत मोबाईल.
कितना भार होता होगा।
काय बघू, कळतच नाही मोबाईल तर काय बघायचं.
ऐसे लोगों के बारे में भी सोचिए कभी। आप मतलब आपको, मुझे, हम सबको ऐसे लोगों के बारे में सोचना चाहिए।
नुसतं आपला तिथं जाऊन आहे ना मोबाईल खिशात वागवायचा, फोन फिन येतात तेवढं.
मी तुमच्या मोबाईलचा कवर काढलेला तेव्हा लय घाण होती त्याला.
अयो आई I I I. चला भाऊ बहिणीनं,
पप्पा लावा ना.
आता जेवण करते आणि मग जम्पर शिवायला चालू करते.
43.
भारत रत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर को कोटि कोटि नमन। ये कार्यक्रम डॉक्टर भीमराव आंबेडकर के जीवन पर आधारित है, जहां भारत की जनता के प्रति उनकी योगदानों को
बघितला ह्यो, बघितलेला आहे.
बघितलेला आहे कितवा लावायचा लावा की.
पूरी सजगता से चित्रित और रेखांकित करने का प्रयास है। कार्यक्रम में दिखाई गई घटनाएं लब्ध
चला बाय बाय सगळ्यांना.
थांबा, बॅग घ्या बरं.
पुस्तकों।
आता परत म्हणसाल तुम्ही पूनम ताईचं काय व्हिडिओ आलं नाही तर व्हिडिओ आलं नाही तर, म्हणून व्हिडिओ बनवून टाकते भाऊ बहिणीनं. टाइम काढून मी व्हिडिओ बनवलाय.
पुढे घ्या बरं.
भारत रत्न,
तिथं किती?
44 44 लावा.
भारत रत्न,
तर चला बाय बाय करते सगळ्यांना. आता बेताचा व्हिडिओ तर नाही काय नाही टाकणार बरं का मी.
भारत रत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर को कोटि कोटि नमन। ये कार्यक्रम डॉक्टर भीमराव आंबेडकर के जीवन पर आधारित है, जहां भारत की जनता के प्रति उनकी योगदानों को पूरी सजगता से चित्रित और रेखांकित करने का प्रयास है।
हा बघतेच भाऊ बहीण बेताच्या व्हिडिओची वाट, पण मी काय बेताचा व्हिडिओ टाकत नाही. वाटलं मनाला तेव्हा टाकन आता भाऊ बहिणीनं.
कार्यक्रम में दिखाई गई घटनाएं लब्ध पुस्तक।